नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो अतिशय महत्त्वाची आणि अशी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो आता राज्यातील शेतकऱ्यांचं सरसकट कर्ज माफ होणार. या संदर्भात आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. महाराष्ट्राच्या राजकीय क्षितिजावर नवा पहाट उगवला आहे. महायुती सरकारच्या सत्तारोहणासोबतच राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या मनात एक नवी आशा पल्लवित झाली. विशेषतः कर्जमाफीच्या मुद्द्यावर शेतकऱ्यांचे डोळे लागले असून निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने केलेल्या मोठ्या घोषणांमध्ये सरसकट कर्जमाफीचे वचन प्रमुख आहेत, ज्यामुळं आता या वचनाची पूर्तता कशी होणार याकडं महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे लक्ष लागले आहे. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये कर्जमाफी संदर्भात महत्त्वाची अपडेट आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी तुम्ही शेतकरी आहात आणि आपल्या चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे, अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटण्यासाठी. तर शेतकऱ्यांच्या जीवनात karjmafi हा अत्यंत संवेदनशील विषय आहे. महायुती सरकारनं त्यांच्या निवडणूक जाहीरनाम्यात स्पष्टपणे म्हटलं आहे की आम्ही शेतकऱ्यांना सरसकट karjmafi देणार आणि त्यांचा सातबारा कोरा करणार आहेत. या वचनामुळं शेतकरी वर्गात मोठी अपेक्षा निर्माण झाली होती. विशेषतः छोटे आणि मध्यम शेतकरी जे वर्षानुवर्षे कर्जाच्या ओझ्याखाली दबले आहेत त्यांना या घोषणामुळे दिलासा मिळाला होता. तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शेतकरी हिताचा ट्रॅक रेकॉर्ड पाहता त्यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांसाठी सकारात्मक निर्णय होणार अशी अपेक्षा आहे. दोन हजार चौदामध्ये त्यांच्या पहिल्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळामध्ये त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना सुरू केली होती. या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दीड लाख रुपयापर्यंतची karjmafi देण्यात आली होती. त्यानंतर दोन हजार एकोणावीसमध्ये महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना राबवल्या गेली होती, ज्यामुळं अनेक शेतकऱ्यांना मोठा दिलासासुद्धा मिळाला होता. तर सध्याच्या परिस्थितीत राज्यातील शेतकऱ्यांची आर्थिक स्थिती जर चिंताजनक आहे तर अनियमित पाऊस, नैसर्गिक आपत्ती, बाजारपेठेतील अस्थिरता वाढण्याचा आणि उत्पादन खर्च यामुळे शेतकऱ्यांचा वर्ग मोठ्या आर्थिक संकटात सापडला. तर याच परिस्थितीचा karjmafi हा त्यांच्यासाठी जीवनदायी ठरू शकते. विशेषतः ज्या शेतकऱ्यांना आजपर्यंत कोणत्याही karjmafi योजनेचा लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी ही योजना विशेष महत्त्वाची ठरणार आहेत. जर विचारात घेतले जाणे अपेक्षित असून प्रथमतः ज्या शेतकऱ्यांना यापूर्वी कधीही karjmafi मिळाली नाही त्यांना प्राधान्य मिळणार आहेत. आणि महत्त्वाचं गरजेचं म्हणजे दुसरे कर्जमाफीची प्रक्रिया पारदर्शक आणि सुलभ असणार, जेणेकरून प्रत्येक पात्र शेतकऱ्यांपर्यंत या योजनेचा लाभ पोहोचू शकणार आहेत. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे कर्जमाफीसोबतच दीर्घकालीन शेती विकासाच्या योजनावर विचार व्हावा, जेणेकरून भविष्यात शेतकऱ्यांना पुन्हा कर्जाच्या जाळ्यात अडकावे लागणार नाही. महायुती सरकारसमोर आता मोठे आव्हान असून एका बाजूला शेतकऱ्यांच्या अपेक्षा पूर्ण करणे आणि दुसऱ्या बाजूला राज्याच्या आर्थिक स्थितीचा विचार करणं या दोन गोष्टीमध्ये योग्य समतोल साधणं महत्त्वाचं आहे.
शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्यामुळं कर्जमाफीची प्रक्रिया ही संख्या आणि टप्प्याटप्प्याने राबवावी लागणार. यासाठी एक सुनियोजित कार्यक्रम आखणं सुद्धा गरजेचं असणार आहे. तर कर्जमाफीच्या लाभार्थ्यांचा सातबारा आता कोरा करण्याची घोषणा देखील महत्त्वाची आहे. यामुळं शेतकऱ्यांना नव्याने कर्ज घेण्यास मदत होईल आणि त्यांचे शेतीचे व्यवसाय पुन्हा सुरळीत होऊ शकणार. परंतु यासोबतच शेतकऱ्यांना आधुनिक आणि तंत्रज्ञान, सिंचन सुविधा, बाजारपेठेची माहिती यासारख्या सुविधा उपलब्ध करून देणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर या सर्व योजनांचा परिणाम महाराष्ट्राच्या कृषी क्षेत्रावर दूरगामी होऊ शकतो. कर्जमुक्त झालेले शेतकरी अधिक आत्मविश्वासाने शेती करू शकतील, त्यांचे जीवनमान सुधारेल आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालनासुद्धा मिळेल. शिवाय शेतकऱ्यावरील मानसिक ताण कमी होईल, त्यांच्या कुटुंबांना स्थैर्य मिळेल. परंतु कर्जमाफी ही केवळ तात्पुरती उपाययोजना आहे, हे लक्षात घेणं सुद्धा महत्त्वाचं. तर दीर्घकालीन दृष्टीने शेती क्षेत्राला स्वावलंबी बनवण्यासाठी ठोस पावलं उचलणं सुद्धा गरजेचं आहे. यामध्ये शेतीचे आधुनिकीकरण, सिंचन सुविधांचा विकास, शेतीमालाला योग्य भाव मिळवून देणं आणि शेतकऱ्यांचा वित्तीय साक्षरतेने प्रशिक्षण देणं या गोष्टींचा समावेश आता यानंतर राज्य सरकार यांच्यामार्फत केल्या जाणार आहेत. तर आता नुकतेच मुख्यमंत्री पदाची शपथ देवेंद्र फडणवीस यांनी घेतली असून आता शेतकऱ्यांच्या नजरा कर्जमाफीवर आहे. परंतु राज्य सरकारने इलेक्शनच्या अगोदर शेतकऱ्यांना शब्द दिला होता की शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी होणार. तर हा शब्द कितपर्यंत राज्य सरकार खरा ठरवणार यावर शेतकऱ्यांच्या सर्व नजरा लागून आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण महत्त्वाची अपडेट घेतली असून आता शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी होणार आता हे निश्चित झालं आहे. तर आता नुकतीच देवेंद्र फडणवीस यांनी शपथ घेतली, याबद्दल तुमचं मत काय नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवायचं आहे. आणि मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली, योग्य वाटत असेल तर व्हिडिओला नक्कीच एक लाईक आणि सबस्क्राईबसुद्धा करायचं आहे.